हार जीत ही लपंडाव रे, जिद्द राहू दे मनी झुंजायची.
एक सांगायचं जाता जाता की आपण सर्वांनी पूर्ण ताकदीनिशी प्रत्येक भागामध्ये जे विरोधक आमदार असतील, विद्यमान आमदार असतील, आमदार सत्तेतले आमदार असतील, तर प्रत्येकांना आपली व्यथा मांडा त्या त्या पद्धतीनं. आपण सर्वांनी साथ देणार याची 100% ग्राह्य धरतो. हा लढा शेवटचा असेल, त्यानंतर लढा नसेल, याची देखील आपण सर्वांनी काळजी घ्यावी. आणि जास्तीत जास्त संख्येनं कुणी देखील क्वेश्चन न विचारता, ज्यांना सभासद व्हायचं आहे, ज्यांना सदस्य व्हायचं आहे माझ्या संघटनेमध्ये, त्यांनी सदस्य व्हावं. त्यांनी कुठलंही क्वेश्चन विचारू नये. जर विचारणार असाल तर तुम्ही त्या भानगडीत पडू नये, त्यावरती निंदा पण करू नये, टीका पण करू नये किंवा कुठल्या ग्रुपमध्ये जाऊन त्यावर चर्चा पण करू नये. तुम्हाला नाही पटलं तर नका हो, झाले तर व्हा, नाही झाले तर कृष्णार्पण नमस्ते, पण नावही ठेवायची नाहीत. आणि लिगली जे कोण आहे ते नंबर आहेत, ते दुसरी प्रिंट कुणी काढायची नाही, बोकस कुणी करायचे नाही. जे तुम्हाला सांगितलं तेवढंच करायचं. कुणी देखील कुणाकडून कुठल्याही पद्धतीचं गैरवर्तणूक करायची नाही. जो डाटा तुमच्याकडे मिळेल तो डाटा मला जसाचा तसा माझ्याकडे सुपूर्द करायचा आहे. धन्यवाद.